शेतकरी बांधवांना नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकामध्ये नीट लक्षात घ्या, व्हिडिओचा विषय टोमॅटो पिकात फळं चिरणे, लवकर आणि उशिरा येणारा करपा यावर नियंत्रण आपण कसं मिळवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी सेटिंग सुरू असलेल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आपण आहोत, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहोत. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
ज्ञानेश्वर डोकणे, मच्छी ज्ञानेश्वर मच्छिंद्र डोकणे, उमरे, राहुरी, अहिल्यानगर.
राहणार तालुका जिल्हा अहिल्यानगर. आपला मोबाईल नंबर?
नव्वद अकरा अडुसष्ट सत्त्याण्णव दहा.
आपली ही कुठली व्हरायटी आणि लागवड कधीची आहे?
आपली ही अथर्व लागवड आहे.
बरं,
आपण किती तारखेला लागवड केली? नाही, एक एप्रिलची लागवड आहे.
एक एप्रिलची लागवड आहे, म्हणजे जवळजवळ पंचावन्न छप्पन दिवसाचा प्लॉट.
पंचावन्न दिवस
सुरुवातीला एक महिना तर फुल टेम्परेचर होतं आणि मे मध्ये अवकाळी पाऊस सातत्याने तुमच्याकडे खूप मोठा पाऊस होतोय.
फुल टेम्परेचरवर.
एकंदरीत तुम्ही डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
एक वर्षापासून.
एक वर्षापासून ओळखता. काय म्हणजे काय वाटलं तुम्हाला मागच्या वर्षी टोमॅटोत मार्गदर्शन घेतलं?
नाही, मागच्या वर्षी पण आपण शेड्यूल वापरलं आणि ह्या वर्षी पण वापरलं. एकदम टॉप रिझल्ट मिळाले आपल्याला शेड्यूल वापरल्यापासून. त्याच्या अगोदर त्यापेक्षा जास्त रिझल्ट वाटले.
आता हे झाडांचा फुटवा, तुमचं मजुरांअभावी बांधणी उशिरा झाली, मला वाटतं काल परवाच बांधणी झाली, पण म्हणजे बराचसा प्रकार म्हणजे जो काही पावसाचा सावट आहे यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये करप्याचा प्रादुर्भाव दिसतोय.
हो.
नागाळे आली होती ती पण जळून गेलेली आहे. अशा पद्धतीने थोडा तुमचा खाली टेकून राहिल्यामुळं जो अर्ली ब्लाईट आपण ज्याला म्हणतो, लवकर येणारा करपा खालच्या पानांवर आहे, तो वरती शेंड्यापर्यंत नाही. वरती शेंडा जर आपण बघितला तर फ्रेश आहे, शेंडा फ्रेश आहे. अशा पद्धतीने मालाची सेटिंग देखील खूप चांगल्या प्रमाणात आहे. आपला व्हिडिओचा विषय प्रामुख्याने शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर असेल, नाशिक जिल्हा असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, नारायणगाव जुन्नर असेल, तर या सगळ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ असा आहे की या ठिकाणी या सद्य परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकावर येणारा अर्ली करपा म्हणजे अर्ली ब्लाईट ज्याला आपण म्हणतो आणि उशिरा येणारा करपा यावर नियंत्रण कसं मिळवता येईल, त्याचप्रमाणे आपले झाडं, टोमॅटोचं झाड या सातत्याने सुरू असलेल्या पावसात ढगाळ वातावरणामध्ये स्ट्रेसमध्ये कसं जाणार नाही, झाड सुटेबल कसं राहील, त्याची प्रतिकार क्षमता चांगली राहून फळं ज्या वेळेस सुरू होतो, माल सुरू होतो आणि या वातावरणामध्ये फळांना तडे जातात, त्यासाठी आपण काय कामकाज केलं पाहिजे. साधारणतः या स्टेजला, याच्या अगोदरची जी स्टेज आहे तिथं आपण पहिली बांधणी करतो पस्तीस चाळीस दिवसाला, इथं बांधणी उशिरा झालेली आहे म्हणून थोडंफार नुकसान या ठिकाणी सोसावं लागतंय शेतकऱ्यांना. पण प्रामुख्याने जर आपण विचार केला की सुरुवातीचा जो काळ आहे पंचवीस तीस पस्तीस दिवसाचा, इथं आपल्याला ज्या काही बुरशीनाशकांच्या फवारण्या आहेत त्या महत्त्वाच्या असतील आणि या स्टेजेसचे प्लॉट असतील पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर दिवसाचे प्लॉट सुरू देखील झालेले असतील, तिथं तुम्हाला काय करायचंय बघा, पाऊस सुरू झालेला आहे, एकंदरीत तुम्हाला त्या ठिकाणी तीन बुरशीनाशकांच्या फवारण्या सुरुवातीला आणि पंचावन्न साठ सत्तर दिवसाला मी सांगतो, दोघ दोघंही ठिकाणी त्याच फवारण्या तुम्हाला घ्यायच्या आहे. ज्यावेळेस फुलं लागायला सुरुवात होते, कुठंतरी पंजा बाहेर येतो वीस पंचवीस दिवसाला, त्यावेळेस पहिली फवारणी घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी मेरिऑन ऐंशी मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे पंचवीस तीस दिवसाला घ्या. परत पाच सहा दिवस जाऊ द्या, मध्ये एखादा कीटकनाशकचा स्प्रे गेल्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे दोनशे लिटर पाण्याला नेटिओ शंभर ग्रॅम. त्यानंतर सेटिंग सुरू होतं त्यावेळेस तुम्हाला घ्यायचं आहे त्या ठिकाणी स्प्रे अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली, कोसाईड दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. या तीन फवारण्या तुम्ही त्या ठिकाणी उशिरा आणि लवकर म्हणजे लेट येणारा करपा, अर्ली आणि लेट ब्लाइट ज्याला आपण म्हणतो, त्या संदर्भामध्ये या तीन फवारण्या आलटून पालटून तुम्हाला घ्यायच्या आहे. आणि या स्टेजला प्लॉट आहे, आता पाऊस सुरू आहे, या ठिकाणी पानं ओले झाले आणि सकाळी थोडाफार सूर्यप्रकाश मिळाला तर तिथं उशिरा येणारा करपा अटॅक करणार आणि लवकर प्लॉट खराब होऊ नये म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला फवारण्या सांगतो. तीन फवारण्या, त्यामध्ये पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची. स्पर्शजन्य बुरशीनाशकची फवारणी घेत असताना त्या ठिकाणी स्कोर शंभर मिली आणि त्याच्याबरोबर तुम्हाला कोसाईड दीडशे ते दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. दोन ते तीन दिवस जाऊ द्या, फक्त दोन दिवसाचा गॅप जाऊ द्या, दोन दिवसानंतर तुम्हाला पुढची फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. नीट लक्षात घ्या, जर चांगला सूर्यप्रकाश मिळतोय, ढगाळ हवामान थोडंफार आहे, तिथं सिस्टमॅटिक बुरशीनाशकांचा वापर करत असताना ॲमिस्टार ऑप्टी एकरी दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर तुम्ही त्या पुढचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात, कर्जेट कोसाईडचा करू शकतात, कर्जेट एम पंचेचाळीसचा करू शकतात किंवा स्पर्शजन्य बुरशीनाशकाचा स्प्रे करत असताना मेरिऑन ऐंशी मिली टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. आता तुम्हाला लेट आणि अर्ली ब्लाइट संदर्भामध्ये तीन तीन फवारण्या दोन्ही स्टेजला कशा पद्धतीने घ्यायच्या ते सांगण्याचा प्रयत्न केला. जर सातत्याने पाऊस सुरू आहे तिथं डस्टिंग करू शकतात. डस्टिंग करताना एकरी एकरी तीन किलो एकरी तीन किलो पर्यंत तुम्हाला घ्यायचं आहे अँट्राकॉल, दोन किलो टेल्कम पावडर आणि एक किलो टच ऑफ हे बुरशीनाशक घेऊन डस्टिंग तुम्ही त्या ठिकाणी करू शकता, जेणेकरून फवारणी करता येत नाही, सातत्याने पानं ओले असतात, पाऊस सुरू असतो, अशा वेळेस ती डस्टिंग तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. आता अन्नद्रव्य व्यवस्थापन जर म्हटलं तर या होणाऱ्या पावसामध्ये सुप्त अवस्थेत गेलेली मुळी कशी सुरू करता येईल त्यासाठी सुप्त अवस्थेत गेलेली मुळी त्या ठिकाणी त्या छत्रीच्या सुप्त अवस्थेत गेलेली मुळी त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो चालू करून घेण्यासाठी प्लॉट तुमचा पस्तीस चाळीस दिवसाचा असेल, पंचावन्न साठ सत्तर दिवसाचा असेल, त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची, काय काय ते सांगितलं, अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे. प्लॉट तुमचा चार पाच दिवसामध्ये ट्रेसमधून बाहेर आला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं जे किट आहे master root kit, master agro सायन्सचं master root kit, हे किट दोन ते तीन किलो गुळासोबत रात्रभर भिजून जर जमिनीतून सोडलं तर तीन चार दिवसामध्ये रूट झोन ऍक्टिव्ह होईल आणि त्यानंतर तुम्हाला रूट झोन ऍक्टिव्ह होतोय, शेंडा नवीन निघतोय, फळांची ग्रोथ चांगली करून घ्यायची, त्यासाठी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि चार किलो दहा चाळीस चाळीस पॉवर सोल्युशन या खताची मात्रा तुम्ही देऊन घ्यायची.
आणि याच दरम्यान बुरशीनाशकांच्या फवारण्या ज्या मी सांगतोय त्या करत असताना प्रामुख्याने एखादामध्ये चांगला कीटकनाशकचा स्प्रे देखील जाणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये वायोगो मोइंटोडी असेल, एव्हिसेंट कवचलो असेल, वायोगो मोइंटोडी असेल, एव्हिसेंट कवचलो असेल, एक्सपोनस असेल, सिमोडिस असेल, यापैकी कुठलाही एक चांगला कीटकनाशकचा स्प्रे त्या ठिकाणी करून घ्या. एक प्रश्न तुम्हाला शेवटचा एक विचारतो की डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन तुम्हाला या सातत्याने होणाऱ्या वीस पंचवीस दिवसापासून पाऊस सुरू आहे, आता देखील भरघोस पाऊस चालू आहे, या पावसामध्ये तुम्हाला खरोखर वेळापत्रकाचा फायदा झाला?
नाही, एक नंबर फायदा झाला आपल्या वेळापत्रक वापरल्यापासून.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला?
इतर शेतकऱ्यांनी सांगू इच्छितो, एकदा Doctor Kisan शेड्यूल तुम्ही वापर वापरून बघा. वापरल्याशिवाय शेड्यूल कळणार नाही. शंभर टक्के तुम्हाला बदल झाल्याशिवाय वा लक्षातच येणार नाही. असं करून बघा, केल्याशिवाय कळणार नाही, असं मला सांगायचं सर्व शेतकऱ्यांना एकदाच विनंती करतो.
म्हणजे करून बघा तरच तुम्हाला समजेल. मित्रांनो, त्यांची प्रतिक्रिया तुम्ही जाणून घेतली. आणि याच होणाऱ्या पावसात जे प्लॉट सुरू व्हायला आले तिथं फळाच्या देठावर स्क्रॅचेस येणार, त्याचप्रमाणे फळाला तडे जाणार. त्याचे कारण असे आहे की हा होणारा पाऊस, वाढणारी आर्द्रता यामध्ये फळ झपाट्याने फुगायला सुरुवात करतं, फळाची स्किन जाड होते आणि ते फळ आतमध्ये फुगायला सुरुवात झाल्यावर देठाजवळ चिरा मारतं. त्यावेळेस कॅल्शियम आणि बोरांच्या फवारण्या करणं गरजेचं आहे आणि त्या प्लॉटांना जमिनीच्या माध्यमातून एकरी दोन लिटर, एकरी मी सातत्याने एक लिटर सांगतो, एकरी दोन लिटर टेककॅल आणि दहा किलो कॅल्शियम नायट्रेट आणि वरतून चिलेटेड कॅल्शियम कॅल्शियम अडीचशे ते तीनशे ग्रॅम, बोरान शंभर ते दोनशे ग्रॅम अशा दोन फवारण्या करणं गरजेचं असेल. आजचा हा व्हिडिओ लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, फळा चिरा फळांना चिरा पडणं आणि ट्रेसमधले गेलेले प्लॉट कसे सुधारवता येतील, जेणेकरून मी गेल्या पन्नास पंचावन्न दिवसापूर्वी मार्केटचा अंदाज दिला होता, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर तो व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं असेल. आणि पुढे जाऊन मार्केट आपल्याला चांगलं मिळवण्यासाठी, आपला माल आपल्या हातात राहण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने टोमॅटो पिकामध्ये काम करणं गरजेचं राहील. म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.